अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha या युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणतीही सेवा सांगणार नाहीये, कोणतीही उपासना सांगणार नाहीये, तर एक छोटीशी माहिती सांगणार आहे, पण खूप सुंदर माहिती आहे. जसं की आपल्या यशाची चाबी. बघा, आपण सेवा करतो, भरपूर कष्ट करतो आपण, पण आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही. बघा, तुम्ही कितीही कष्ट करत असाल, कितीही सेवा करत असाल, पण तुम्हाला असं वाटतं की मला फळ मिळत नाही, मला जेवढी अपेक्षा आहे तेवढं मला फळच मिळत नाहीये. तर बघा, तुमच्या यशाची चाबी ही तुमच्याकडेच असते, ते म्हणजे तुमचे सत्कर्म. हो, सत्कर्म ही आपल्या यशाची चाबी आहे. ते कसं, तुम्ही सेवा करत आहेत बरोबर, सेवेने तर आपलं भरपूर चांगलं होत असतं, सेवेने तर आपले भरपूर प्रारब्ध उजळत असतात, सेवेने स्वामी आपल्या पाठीशी असतात. आणि जी काही आपण सेवा करतो, तोडकी मोडकी स्वामींची असो किंवा कुठलीही असो, ती सगळी सेवा, या सेवेचं आपल्याला फळ मिळतच. पण बघा, तुम्हाला कष्ट करूनही पाहिजे तेवढं यश मिळत नाही ना, तर आज तुम्हाला यशाची चाबी सांगणार आहे, ते म्हणजे तुमचं सत्कर्म. सत्कर्म म्हणजे काय हो? सत्कर्म म्हणजे चंदनाचं खोड. बघा, जसं चंदनाचं खोड एखाद्या सहाणेवर आपण उगाळतो तेव्हा त्याला सुगंध दरवळतो, ते घासलं जातं चंदनाचं खोड सहाणेवर आणि तेव्हा त्याला सुगंध येतो. आणि त्याचबरोबर ज्या सहाणेवर आपण ते खोड घासतो ती सहाण सुद्धा उजळते. जेणेकरून काय की आपण दुसऱ्याचं जेव्हा चांगलं करतो, तुम्ही कोणाचीही मदत करत असाल, तुम्हाला जर कधी चान्स मिळाला कोणाची मदत करण्याचा, कोणाला स्वामी भक्तीचा मार्ग दाखवण्याचा, तर नक्की हा चान्स सोडू नका. ती तुमच्यासाठी एक संधी असते. बघा, जेव्हा तुम्ही कोणाचीही मदत करता, दुसऱ्याला चांगल्याचा विचार तुम्ही करता, दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगलं काम तुम्ही करता, तेव्हा त्याच्या चांगल्या होण्याबरोबरच तुमचं प्रारब्ध उजळत असतं, तुमचं सुद्धा चांगलं होत असतं. बघा, आपण जेव्हा दुसऱ्याला चांगलं करतो तर असं कधीच समजू नका की मी त्याचं चांगलं केलं आहे म्हणून त्याचं चांगलं झालेलं आहे, असं अजिबात नाही. बघा, जरी मी तुमच्यासोबत सेवा शेअर करते ना काही, तर असं नका समजू की माझ्यामुळे तुमचं चांगलं झालेलं आहे. मी फक्त निमित्त आहे. तुमच्यापर्यंत जे काही सेवा येत आहेत ना, ते सगळी स्वामींची कृपा आहे. बघा, तुम्ही जेव्हा कोणाचं चांगलं करता, कोणालाही चांगला मार्ग दाखवतात दाखवतात त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी चांगलं करतात ना, तेव्हा असं कधीच मनाशी गर्व बाळगू नका की मी त्याचं काहीतरी चांगलं केलेलं आहे, मी त्याला मदत केलेली आहे म्हणून त्याला चांगलं झालेलं आहे, तर असं अजिबात नाही. बघा, त्याचं चांगलं झालेलं आहे कारण त्याच्या त्या नशिबात होतं. तुम्ही फक्त निमित्त आहात. तुम्हाला स्वामींनी पाठवलं आहे की त्याचं चांगलं कर. तुम्ही फक्त निमित्त आहात, त्याच्या नशिबात ते होतं म्हणून त्याला ते मिळालं. आपण फक्त निमित्त असतो. आपण कोणाचंही चांगलं करणारे किंवा वाईट करणारे आपण कोणीच नाहीये. आपलं या जगामध्ये काहीच नाही. आपलं आपण म्हणतो की माझं हे घर आहे, माझं एवढी प्रॉपर्टी आहे, मी एवढे पैसे कमवतो, हे तुमचं काहीच नाहीये. ते तुम्हाला परमेश्वराने दिलेलं आहे, आपल्या स्वामींनी दिलेलं आहे. ती सगळी स्वामींची कृपा आहे. म्हणून माझं आपलं हे म्हणणं सोडून द्या. सत्कर्म करताना अशा भावनेने करायचं की ही कोणत्याही फळाची अपेक्षा न करता करायचं. जेव्हा तुम्ही कोणाची मदत करताना तेव्हा त्याने पण माझी मदत करावी काहीतरी किंवा त्याने सुद्धा मला चांगलं करावं ही अपेक्षा न ठेवता, कोणत्याही फळाची अपेक्षा न करता तुम्ही सत्कर्म करा. तुम्ही फक्त त्याचं चांगलं करण्याचं काम करा. तुम्ही त्याचं चांगलं कसं होईल ते बघा. बघा, तुम्ही जेव्हा कोणाचंही चांगलं करतात किंवा वाईट करणार करतात ना, तेव्हा साक्षात स्वामी तुमची दखल घेत असतात. तुम्ही जरी वाईट कर केलं कोणाचं तरी स्वामींच्याकडे सगळा हिशोब असतो. तुम्ही चांगलं करा वाईट करा, स्वामींकडे सगळा हिशोब असतो. तुम्ही तुमच्यामुळे कोणाचं तरी चांगलं झालेलं आहे, कोणाचा तरी संसार सुखी चाललेला आहे, तुमच्यामुळे कोणीतरी चांगल्या मार्गाला येत आहे, तुम्ही कोणाला तरी स्वामी भक्तीत आणलेलं आहे, स्वामी भक्त तुम्ही घडवलेला आहे, तेव्हा किंवा तुम्ही कोणतंही चांगलं काम करा, तुमची ती सगळी दखल स्वामी घेत असतात. ज- तुम्हाला कोणालाही काही सांगण्याची गरज नाहीये. आणि मनाशी हा गर्व बाळगू नका फक्त की चांगलं काम करताना की मी त्याचं चांगलं केलं आहे म्हणून त्याला चांगलं झालेलं आहे, असं अजिबात नाही. त्याच्या ते नशिबात होतं म्हणून त्याला ते मिळालं. आपण फक्त निमित्त असतो. मी फक्त निमित्त आहे तुमच्यापर्यंत सेवा पोहोचवण्यासाठी. बाकी सगळं काही स्वामींची कृपा आहे की तुमच्यापर्यंत त्या सेवा येत आहेत, तुमच्या तुम्हाला त्या सेवेचा लाभ मिळत आहे, लक्षात घ्या. म्हणून कधीही असा गर्व बाळगू नका की मी कोणाचं तरी चांगलं केलेलं आहे. आणि वाईट करताना सुद्धा बघा, एक वेळेस चांगलं नाही केलं तरी चालेल, पण कधीही कोणाचं वाईट सुद्धा करू नका. हे सगळ्यात मोठं पुण्य आहे. सत्कर्म करण्यापेक्षा कोणाचंही वाईट न करणं हे सगळ्यात जास्त मोठं पुण्य आहे. हे सग-, हे सगळ्यात जास्त मोठं चांगलं कर्म आहे, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला जर सत्कर्म कर-, करायचं नसेल, कोणाचंही चांगलं करायचं नसेल, कोणालाही चांगला मार्ग दाखवायचा नसेल, नका दाखवू, पण कोणाचं वाईटही करू नका. हे खूप मोठं पुण्याचं काम आहे, लक्षात घ्या. नाही तुम्हाला कोणाचं चांगलं करायचं तर नका करू, पण आपल्या कामाशी काम ठेवा. कोणाचंही चांगलं हो वाईट हो मला काही घेणं देणं नाही. मी माझी सेवा करणार, माझा संसार बघणार, माझे सत्कर्म करणार आणि माझा, माझा संसार सुखी कसा राहील, माझं कुटुंब कसं सुखी राहील माझ्यामुळे, एवढंच मी बघणार. बाकी मला कोणाच्याही वाईट करायचं नाहीये, कोणाशी वाईट, कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाहीये. ही भावना आपल्या मनात ठेवा आणि भावनाच मनात ठेवू नका, तर तसं कर्मसुद्धा आपल्याकडनं घडलं पाहिजे. कोणाचंही वाईट करू नका.
बघा, कोणाचाही वाईट जेव्हा आपण करतो, असं म्हणतात की आपण कोणा आपण कोणातरी साठी खड्डा जेव्हा खोदतो तेव्हा त्या खड्ड्यात आपण स्वतः पडत असतो. बघा, जेव्हा तुम्ही कोणाचं तरी वाईट करता, त्याचं वाईट होत नाही, ते वाईट तुम्ही तुमचं स्वतःचं करत असतात. जेव्हा तुम्ही एखाद्याला शिवी देतात, समजा मी एक उदाहरण तुम्हाला सांगते, तुम्ही जर एखाद्याला शिवी दिली तर ती शिवी असं तुमच्या मनाला समाधान मिळतं की मी त्याला असं असं बोललो, मी त्याला तसं असं बोललो, पण असं नाहीये. ते सगळे दोष आहे ना त्याला नाही लागत, ते तुम्हाला लागत असतात. त्याचे परिणाम हे तुम्हाला भोगावे लागत असतात. त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही, उलट त्याचे प्रारब्ध उजळल्या जात असतात जेव्हा तुम्ही त्याला वाईट बोलतात. हां, समोरची व्यक्ती खरोखर तुम्हाला त्रास देत आहे, ती वाईट बोलत आहे, तेव्हा सुद्धा आपण संयम ठेवायचा असतो. आपण काही काही वेळेस असं होतं की आपला संयम सुटतो आणि आपण त्या गोष्ट आपण आपल्या हाताबाहेरून जेव्हा गोष्टी जातात तेव्हा आपला पारा चढतो आणि आपण रागाच्या भरात काही काही बोलून जातो. पण बघा, संयम ठेवायला शिका. जेव्हा आपण संयम ठेवतो, आपल्याला किती राग आला ना तरी आपल्या मनाला शांत करायचं. त्याला उत्तर देणारे ना स्वामी बसलेले आहेत. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा, त्याच्या त्याच्या कर्माचं फळ त्याला एक दिवस मिळणारच आहे. त्याला आपल्याला काहीच करायची गरज नाहीये. आपण आपल्याला दोष नाही लावून घ्यायचे. त्याला आपण काही वाईट बोलू तर त्याचे दोष आपल्याला लागणार आहेत. जरी तो समोरचा व्यक्ती वाईट आहे तरी सुद्धा त्याचे दोष आपल्याला लागणार आहेत आपण त्याला वाईट बोललो तर. आपण त्याला वाईट बोलणारे कोण आहोत? कोणीच नाही. तो कोण आहे, कसा आहे, चांगला आहे की वाईट आहे हे ठरवणारे आपण कोण आहोत? कोणीच नाही. हे ठरवणारे आपले स्वामी आहेत बसलेले. ते सगळे पाहत आहेत की कोण चांगला कोण वाईट, आणि ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याला त्याला बरोबर मिळत असतात. म्हणून आपली फळं, म्हणून जेव्हा आपल्याला कोणी म्हणेल ना की तुझ्या कर्माची फळं तुला मिळतील, तेव्हा आपल्याला खंत नाही वाटली पाहिजे. म्हणजे आपले कर्म आपल्याला चांगले ठेवायचे आहे. आपले जेव्हा कर्म चांगले असतील, आपल्याला कोणी जरी म्हटलं की तुझ्या कर्माची फळं तुला मिळणार आहेत, तेव्हा आपल्याला मनाला किती आधार वाटतो, एक दिलासा वाटतो की मला चांगलं होणार आहे. आणि तेच कर्म जर आपले वाईट असतील आणि आपल्याला जो कोणी म्हटलं की तुला तुझ्या कर्माची फळं एक ना एक दिवस मिळतील, तेव्हा त्या व्यक्तीला खंत वाटते की नाही, माझे कर्म हे वाईट आहेत म्हणून मला त्याची फळं पण वाईटच मिळतील, बरोबर? म्हणून जेव्हा आपल्याला कोणी म्हणेल ना की तुला तुझ्या कर्माचे फळ एक ना एक दिवस मिळतील, तेव्हा आपल्या मनाला आनंद झाला पाहिजे, अशी आपली कर्म पाहिजे. खंत नाही वाटली पाहिजे, तर आनंद झाला पाहिजे, अशी आपले कर्म पाहिजे. म्हणून आपली कर्म चांगले ठेवा, सत्कर्म करा. आपले सत्कर्म ही आपली आपल्या यशाची चाबी आहे.
असं समजा. जेव्हा तुम्ही सत्कर्म करता तुमचं प्रारब्ध उजळत जातं. जेव्हा तुम्ही कोणाचं तरी चांगलं करतात त्याच्याबरोबर तुमचं सुद्धा चांगलं होत जातं, त्याच्या कितीतरी पटीने त्याचं फळ तुम्हाला मिळतं, तुमचे प्रारब्ध उजळतात. जरी तुम्हाला काही दोष लागलेले असतील पण तुम्ही सत्कर्म केलं, कोणाचं तरी चांगलं केलं, तुमच्या हातून काही चांगलं काम घडलं तर तुमचे प्रारब्ध उजळत जातात आणि तुमचे प्रारब्ध असे उजळून तुम्हाला यश तुमच्या पायाशी लोळतं. लक्षात घ्या, जेव्हा तुमचे प्रारब्ध, तुमचं कर्म चांगलं असतं, त्याबरोबर तुमची सेवा असते, तुमच्या गुरु तुमच्या पाठीशी असतात ना, तेव्हा यश तुमच्या पायाशी लोळण घेत असतं. तुम्हाला या जगामध्ये काही कशाचीही कमी पडत नाही जेव्हा तुमचे प्रारब्ध, सत्कर्म, गुरु तुमच्या पाठीशी असतात तेव्हा. म्हणून आपली सेवा ठेवा, सेवेबरोबरच सत्कर्म करत राहा. सत्कर्म म्हणजे काय, खूप काही करायचं नाहीये. जर कधी संधी मिळाली तर कोणाचं तरी चांगलं करायचं आहे, फक्त एवढंच करायचं आहे. नाही कोणाचं चांगलं करायची संधी मिळाली तर कोणाचं तरी वाईट तरी करायचं नाहीये. कोणालाही शिव्या शाप देऊ नका किंवा कोणालाही वाईट बोलू सुद्धा नका. तुम्ही दुसऱ्याला वाईट बोलतात, आत्मा तुम्हाला शाप देत असतो, लक्षात घ्या. म्हणून कोणालाही शिवी शाप देऊ नका, कोणालाही वाईट बोलू नका. आपल्याकडनं होईल तेवढं चांगलं करायचं, नाही झालं सोडून द्यायचं. आपले सेवा, आपलं काम, कामाशी काम ठेवायचं, आपले सत्कर्म करायचे, बस एवढंच करायचं. हीच आपली सेवा आहे. स्वामींनी पण आपल्याला हेच सांगितलं आहे, तुला सत्कर्म करण्याची संधी मिळाली तर तू नक्की कर, नाही तुला करायचे ना तर तू कोणाचं वाईटही करू नको, जेणेकरून तुला त्याचे दोष लागतील. लक्षात घ्या, आपल्या कर्माचं फळ आपल्याला कुठे कधी कसं मिळेल हे सांगता येत नाही. म्हणूनच आपल्या सेवेबरोबर आपले कर्मसुद्धा चांगले ठेवा. जेव्हा तुम्ही सेवा करता तासन तास बसून, पण दुसरीकडे तुम्ही कोणाला तरी शिव्याशाप देत आहात, कोणातरी कोणाला तरी वाईट बोलत आहात किंवा तुम्ही कोणतंही वाईट काम करत आहात, तेव्हा त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार आहे का? नाही मिळणार. तुम्ही कितीही सेवा करा, कितीही स्वामींचा जप करा, काहीही करा, पण तुम्ही जर वाईट गोष्ट करत असाल तर त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार नाही, उलट तुमचे दोष वाढत जातील. म्हणून आपली सेवा तर कराच, पण त्याबरोबर आपले कर्म सुद्धा चांगले ठेवा. नाही तुम्हाला कोणाला चांगलं करता आलं तर तुम्ही वाईटही करू नका, जेणेकरून त्याचे दोष तुम्हाला लागणार नाही, जेणेकरून त्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. आणि सेवा आपण का करतो? आपल्या संसारासाठी करत असतो. आपलं कुटुंब सुखी राहावं, आपल्याला आपल्या कुटुंबाला कधीही कशाचीही कमी पडू नये असं आपल्या सगळ्यांना वाटत असतं. आपण प्रत्येक जण का धडपडतो? आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी, की आपल्या कुटुंबाला कधीही कसला त्रास होऊ नये, आपला संसार हा सुखी असावा, कोणतंही दुःख अडचण आपल्याला येऊ नये, संकट येऊ नये, म्हणून आपण सेवा करतो, बरोबर आहे. म्हणून सेवा करताना सुद्धा आपले सत्कर्म चांगले ठेवा. नाही कोणाचं चांगलं करण्याची संधी मिळाली तर वाईटही करू नका, कोणालाही वाईट बोलू नका, शिव्याशाप देऊ नका, जेणेकरून आपल्याला दोष लागले जातील.
तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.